अ, तुम्ही आजकाल जर आम्ही ऑब्झर्व्ह केलं तर तुम्ही मराठीपेक्षा हिंदीत खूप रमताय. काय म्हणजे कुठे गणित जास्त चुकतंय किंवा काय?
रमते मी सगळीकडेच, पण मराठीतलं काय काय ठिकाणचं काय बघते ना, मग नको वाटतं, जाऊ दे, आपण आपलं काम करू, संपलं म्हटलं की घरी जाऊ.
हां. हं.
पण हिंदीमध्ये प्रेम करतात ग आणि तुमचं कौतुक पण करतात. आपल्या मराठीत कौतुक नाही, जळकुटेपणा खूप आहे. म्हणजे मध्ये मला एका प्रोड्युसर बाईंचा फोन आला होता.
हं.
मला म्हणाल्या, उषा तू खूप छान करतेस, पण मी एक बघितलं तिकडे हिंदीत तुला खूपच प्रेम करतात, मग आपल्या मराठीत का नाही?
हं.
म्हटलं बाई मराठीमध्ये जळते सगळ्यांची, की आम्ही हिच्याबद्दल एवढं वाईट बोलतो, हिला कामं कशी मिळतात?
हं. हं.
बरं मी कोणाचे नंबर माझ्याकडे, तू फोन शोध, कोणाचे नंबर नाही आहेत, कारण मला काय नाटकवाल्यांशी देणं घेणंच नाहीये.
बरोबर.
मला तुला फोन करून मला काम दे म्हणायचं नाहीये. आता सुद्धा तू फोन केला म्हणून मी आले, नाही तर प्रणालीचा नंबर माझ्याकडे नाही.
हं, हं. हं.
माझ्याकडे इने गिने लोक असतील एक दोन, बाकी कोणाचेच नंबर नाहीयेत. तू उद्या विचारला अमक्याचा नंबर आहे, नाही, घे शोध. मी ठेवतच नाही. म्हणून हिंदीवाल्यांचे आहेत ते पण नाहीये, कारण मला कोणाला फोनच करायचं नाही, कोणाकडे कामं मागायची नाहीयेत.
येतं, बरोबर. हं.
आजपर्यंत जी उषा आहे ती उषाच्या कामानी आहे.
बरोबर.
तिला एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज कराव्या लागल्या नाहीत, मस्का लावावा लागला नाही किंवा सलाम ठोकावा लागला नाही.
बरोबर. हं.
जर कोण समजत असेल आम्ही हिला काम देतो तर नाही, सॉरी. आता सुद्धा कोणाची कामं आली आणि माझे पैसे नसतील मिळणार ना, तर मी सांगते दुसरीला बघा.
हं.
काल एकाचा फोन आला, मी म्हटलं त्या माणसाला विचारा मी चालेल का, पाहिजे कशाला, आपल्याला कामं मिळतात, मी बरं काम करते,
हं, हं.
टाकाऊ नाही करत. म्हणून आज वयाची एकोणऐंशी वर्ष आहे तरी मी कामच करते आणि मला आवडतं काम करायला.
हं, हं.
माझं तर नेहमी सांगणं तेच आहे, मी काम करताना मला मरण आलं पाहिजे. बेस्ट.
तुम्ही आत्ताच आपण मराठीविषयी पण बोलतो, पण मराठीमध्ये तुम्ही अशोक सराफ, अ, सचिन पिळगावकरांपासून बऱ्याच लोकांसोबत काम केलेलं आहे.
मी सचिन बरोबर नाही केलंय,
घनचक्करमध्ये अ, थेट हे नव्हतं तुमचं. अ, हां, हां, हां.
अशोक बरोबर केलं.
मग वेगवेगळ्या कलाकारांसोबत तुम्ही काम केलेलं आहे. अ, मला वाटतं माहेरची साडी तर आपण माइलस्टोन म्हणतो, म्हणजे रमेश भाटकर, अलका कुबल, अ, नंतर विक्रम काका त्याच्यातही होते. अ, इ- इत- आणि त्यातलं ना तुमचं एक खाष्ट सासू, ते एक जे समीकरण झालंय ना ते सगळ्यांना खूप आवडलेलं आहे. म्हणजे अर्थात ती तुमची पोचपावती असते, भले शिव्या दिल्या लोकांनी, म्हणजे ती तुमच्या भूमिकेची पोचपावती असते.
बरोबर.
तर मला एक एक कलाकाराविषयी तुमच्या काही आठवणी असतील किंवा तुम्हाला आवर्जून बोलायचंय या कलाकारांविषयी मराठीतल्या.
कला अलका अलका आणि माझं चालू असतं, म्हणजे व्हॉट्सअपवर चालू असतं किंवा ती कधीतरी फोन करून विचारेल किंवा आता मास्टर शेफ होतं तेव्हाही तिने मला फोन केलेला.
हम्म. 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 हम्म.
विक्रम बोलायचा, भेटला की बोलायचा.
हम्म.
बाकी कोण आहे?
रमेश भाटकरांबरोबर कसं होतं? आता ते आपल्यात नाहीयेत, पण नातं कसं होतं?
हा, रमेश तसा मस्ती करणाराच होता तो.
हम्म, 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 हम्म.
माझ्या मुलाचंच काम केलेलं त्यांनी.
हो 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 हो.
बोलायला चांगला होता.
हम्म. माहेरच्या साडीच्या काही आठवणी आठवतात का तुम्हाला? काही किस्से तुम्हाला इथे सांगावेसे वाटतात शूटिंगचे, किंवा ते करताना कशी धमाल यायची किंवा काय?
एकदा काहीतरी झालं आणि विक्रमचं सगळे कौतुक करायला लागले, तर म्हटलं विक्रम आज तुझी पार्टी झाली पाहिजे.
हम्म, हम्म.
विक्रम तसा जरा द्यायला हे होता.
कंजूस.
<coughs>
<laughs>
तर म्हटलं आज तुझी पार्टी झाली पाहिजे. हो बोलला, दिली त्यांनी पार्टी सगळ्यांना.
हम्म, पाणी. ब्रेक कर, ब्रेक कर.
म्हणजे बोलले मीच, पण दिली त्यांनी. मजा यायची पण तेव्हा सिनेमे करताना, लक्षाबरोबर नशीबवान करताना.
हम्म, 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 हम्म. लक्ष्मीकांत बेर्डे आपल्यातनं खूप लवकर अ, गेले, एक्झिट घेतली, पण माणूस म्हणून ते कसे होते त्यांच्यासोबत?
गेला, मस्त होता. म्हणजे एवढं सगळं मिळालं असताना सुद्धा मोठेपणा नव्हता किंवा समोरच्याला कमी लेखणं हे नव्हतं त्याच्याकडे.
हम्म.
म्हणजे त्याचं नाटक चालू आहे म्हणून मी जर बाहेर उभी राहिली विंगेत तर तो बोलताना काहीतरी नाव घेऊन बोलणारच.
हम्म. हम्म? लाईव्ह नाटकामध्ये? अरे वा. <chuckles>
मस्त मस्त माणूस होता.
हम्म, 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 हम्म. आणखीन काही असे कलाकार जे तुम्हाला, डॉक्टर काशीनाथ घाणेकर यांच्यासोबत कधी काम करण्याचा अनुभव किंवा?
अं, काशीनाथ घाणेकर बरोबर काम नाही केलं, पण माझ्याबरोबर वर्गात सुलोचनाबाईंची मुलगी होती कांचन.
कांचन, हा.
मी आणि ती रुईयाला एका वर्गात होतो.
हम्म.
मग त्यांनी लग्न केलं होतं ना.
हम्म, हम्म.
एकदा ते एकटेच आले होते रवींद्रला नाटक बघायला,
हा.
महासागर नाही पर्याय पर्याय नाटक बघायला.
हम्म. हम्म.
तर मी केस सोडवत, आंबाडा सोडवत अशी बसले होते.
हम्म.
ते पाठी उभे होते. मला असं बघितलं आणि येऊन पाया पडले. मी उभी राहिली, कारण काम माझं ते येत असतं, छळायचंच होतं ना काम.
<laughs>
<coughs> तर मी म्हटलं एकटेच आलात, कांचनने आली? म्हणाले नाही आली. पण खूप गोड माणूस होता. म्हणजे आले का कौतुक करूनच जाणार तुझं.
हम्म, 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 हम्म,
आणि कांचन कशी वर्गातली असल्यामुळे आम्ही दोघी लंबू ना, पाठीमागे बसायचो गप्पा मारायला.
हम्म. बरोबर. हम्म, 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 हम्म.
वर्ग मोठे मोठे रुईयाचे, आम्ही दोघी पाठी.
हम्म, हम्म, हम्म.